अपग्रेडेशनची टॅब आहे प्रधानमंत्री
प्रधानमंत्री सन्मान योजनेची साईट बंद आहे, नव्या लोकांना ऍड केलं जात नाही.
जवळपास एक लाख साठ हजारपेक्षा जास्त शेतकरी केवळ जिल्ह्यातला.
एवढे नसतील.
नाही सर, एक लाख दहा बारा हजार आहेत आपले, पण सगळे
पण दहा बारा हजार आहेत का नक्की?
आहेत.
मग किती महिन्यापासून पेंडिंग आहे?
दोन महिन्यापासून ते बंद आहे.
किती महिन्यापासून मंत्र्यांना
ठीक आहे, मी सांगतो, दोन महिना पेंडिंग आहे, ते पूर्ण करू आपण. ते मला लक्षात आलं, तुमच्या माध्यमातून कळलं.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्काचं.